चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
मंजुळा, मंजुळा, अगं का गेलीस तू त्या मकर संक्रांतीला तुझ्या माहेरी? तुला काय वाटलंच नाही का आबांच्या बद्दल? हा, अगं आबा इकडे झुरतोय. हा मंजुळा, नको नको नको, आता राहावंसं वाटत नाही. प्यार हमें किसी मोड पे ले आया.
तू जेव्हापासून मुंबईला गेलती ना, माझ्या पार पोटात गोळा आला होता ग.
हा, का?
अगं मला स्वप्न पडलं होतं.
काय
स्वप्न? तुझा पहिला नवरा आलता आणि त्याने तुला.
हा, अगं बया,
कशीत फुलं?
मस्त.
भारी ना?
हम्म.
एकाला दोन येते, वेगवेगळे येते.
मस्त वास येतोय.
काय झालं?
सुगंध.
लोक फुलं आणतात, आम्ही फुलाची झाडच घेऊन आलो.
तुला वाटत नाही का यावर्षी की जावं एकदा जाऊन भेटावं आपल्या दिलवराला?
काही म्हण बरं कसं म्हणजे तुला बोलल्यावर राग येईल, मागच्या वेळेस पण मी तुला सांगितलं.
काय?
तुझी बायकोच लय चाट आहे रे.
ती दीपाली मला भेटायला आली होती.
हा,
तिने तीन लग्न केली.
दीपालीने तीन लग्न केलं बाबू.
मग आणि राणीने तर चार चार बॉयफ्रेंड.
अयो, म्हणजे एकीने तीन लग्न केले, एकीने चार चार बॉयफ्रेंड ठेवले.
चार बॉयफ्रेंड.
मग बायको तू एक काम कर, त्यांना आता माझा नंबर दे.
तुझ्या नजरेन टाकलाय डाव, काळजात घाव, सखे ग साजने ग. तुझ्या गालावर खडी तिने घ्यावे किती बळी, तुझ्या गालावर खडी तिने घ्यावे किती बळी, तुझ्या नावा माग येड माझं नाव, सखे ग साजने ग.
मला वाटलं मागून वाघ आला काय?
वाघ आला आणि हा वाघ काय करतोय इथं? गुलगुल मारतय. हा, काय करताय? फोनवर बोलताय.
बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही वा घरात, मी आले जरा जाऊन.
हा, आणि कुठं?
ते आबांकडे जाऊन आले.
आबाकड?
हा, ते त्यांनी मला आहे ना पाच पन्नास फोन केले होते.
पाच पन्नास?
आजारी पडले आबा, हे झालं आबा, ते झालं आबा. उद्या बघता बघता आबा तुझ्या बायकोचा पोराचा बाप बनला तरी तुला कळायचं.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.